आताच अनेक विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे आपले विचार व्यक्त केले. आज विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज आपल्या शाळेत साजरा करतो आहोत. खरं पाहिलं आज पहिलीच्या विद्यार्थ्यांनी भरघोस असा प्रतिसाद दिला आणि त्या विद्यार्थ्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. अतिशय चांगल्या धीटपणे या ठिकाणी येऊन आपले विचार व्यक्त केले आणि उद्याची पिढी, भावी पिढी जी असते ती इथून निर्माण होते. शाळा हे विद्येचं पवित्र मंदिर म्हणतो आपण, हे एक मंदिर आहे आणि या मंदिरातूनच उद्याचे नागरिक, आदर्श नागरिक घडवण्याचे काम जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होतं की जो शिकला पाहिजे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर आधी आपण शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे, तरच आपल्यावर होणारे अन्याय, अत्याचार ते आपल्याला कळतील. आज आपण खूप कशा आहोत, मजेत आहोत, स्वातंत्र्य मिळाले. आज पारतंत्र्य काय असते हेच माहित नाही ना. मग पारतंत्र्यात असल्यानंतर त्याचं स्वातंत्र्याचं महत्व आहे. त्यामुळे आज आपण फक्त त्यांचे विचार घेतो, दरवर्षी साजरे करतो, परंतु ह्या व्यक्तीच्या जीवनामध्ये खूप संघर्ष आला. आपल्याला वाटतं की आज आपण त्याचं नाव घेतो, जयंती साजरी करतो, त्यांना अनेक उपाधी देतो, त्यांचे विचार आत्मसात करतो, परंतु प्रत्यक्ष पाहिलं तर हे जेवढे थोर व्यक्ती होऊन गेलेत त्या थोर व्यक्तींच्या जीवनामध्ये जर पाहिलं आपण, त्यांचं जीवनचरित्र वाचलं पाहिजे आपण. आज आपण त्यांचे विचार होतो ना, तर या प्रत्येक व्यक्तींचे आपण जीवनचरित्र वाचलं पाहिजे. म्हणजे आपण माणूस कसा घडतो आणि आपण कसं घडलं पाहिजे याचं जर आपल्याला काय माहिती मिळायची असेल तर आपल्याला या थोर व्यक्तींचं चरित्र आत्मसात केलं पाहिजे. आज आपण ज्यांचा उल्लेख करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी अनेक पदव्या घेतल्या आहेत. आज आपण म्हणतो की मला दहावी पर्यंत शिकायचं आहे, बास झालं, मला ग्रॅज्युएशन व्हायचं बास झालं. एक पदवी घेत घेत आपण नाक्यानं येतो, आहे का नाही? म्हणजे दहावी, बारावी आणि पुन्हा तीन वर्षे झाल्यानंतर एक पदवी मिळते. मग अशा अनेक पदव्या बाबासाहेब आंबेडकर मिळवल्या. का मिळवल्या असतील? तर त्यांना जिज्ञासा होती, जिद्द होती. माझा पिछडलेला जो समाज आहे, वर्ग आहे, त्याला बाहेर काढलं पाहिजे. बाहेर म्हणजे काय केलं पाहिजे, तर त्याला सन्मान वागणूक मिळाली पाहिजे. आणि त्यावेळची असलेली अवस्था, त्यावेळची असलेली परिस्थिती आणि त्यावेळची असलेली समाज ज्याची स्थिती, आपण जर त्यावेळेस समाज रचना पाहिली तर काही मुठभर लोकांच्या हातात होती सगळी व्यवस्था, आणि ते कुणाला शिक्षण घेऊ देत नव्हते. आणि जर कोणी एखादा असा बाबासाहेब आंबेडकर सारखे, संत तुकाराम महाराजांसारखे जर निघाले तर त्यांना कसं त्यांचे विचार दाबता येतील, हेच काम त्यावेळेला केले गेलं. आणि मग ज्योतिबा फुले असतील, असे किती रामजी कर्वे असतील, किती लोक आहेत की आज आपण त्यांची नावं घेतो, पण त्यांच्या जीवनामध्ये खूप संघर्ष होता. तर आज आपण सुद्धा त्यांचे विचार घेताना आज आपल्याला तर संघर्ष करायची गरज नाही, फक्त आज शिक्षण घ्यायचंय. आज काय घ्यायचंय? शिक्षण घ्यायचंय, संघटित व्हायचंय आणि आपल्या अन्याय झाला तर त्या अन्यायाचा प्रत्यय करायचा. आज आपण एवढं जर शिकलो, आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनी आपण या तीन गोष्टीचा जरी विचार केला आणि ते जर आवडलं जीवनामध्ये तर आपण यशस्वी झालो. जीवनामध्ये जगत असताना आपण समाजामध्ये आहोत, आपण एक समाजाचा घटक आहोत हे आपल्याला माहीत झालं पाहिजे. आणि म्हणून आपला उपयोग हा समाजासाठी झाला पाहिजे. मग आंबेडकरांनी स्वतः संघर्ष केला, मग त्यांनी समाजाची काय करायची गरज होती का? पण नाही. आपण ज्यांना ज्यांना शिक्षण दिलेलं आहे त्या शिकलेल्या लोकांनी बाकीच्यांना मदत केली पाहिजे. तर हे धोरण आपण या पुढल्या काळात अवलंबलं पाहिजे. आज आपण अनेक विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे मनोगत व्यक्त केलेत. आपल्या शाळेची परंपरा आहे की विद्यार्थी खूप तयारी करून येतात, पण यापेक्षाही आणखी तयारी ही झाली पाहिजे. आज सातवीच्या वर्गातील बहुतांश मुलांनी विचार व्यक्त केले नाहीत. काही ठराविक वर्ग आले, पहिली आला, चौथी आली, आठवी आली, परंतु काय बाकीचे वर्गातली मुलं आपण कधी तयार करणार आहोत? आपल्या जिज्ञासा निर्माण झाली. एखादा कार्यक्रम म्हणलं की मला स्टेजवर, मला सांगा, आज आले स्टेजवर त्यांचे फोटो निघाले, त्यांचा व्हिडिओ निघाला, आज आमच्या गुरुजनांच्या समोर ते आले, विचार आले, पण जे बसले त्यांचे विचार कधी येणार आहेत पुढे? तुम्ही सुद्धा तुमचं अस्तित्व जाग करा. शिक्षण म्हणजे काय की तुमचं अस्तित्व निर्माण करणे. आज आपलं कोणतं अस्तित्व आहे तर तुम्ही तर आलं पाहिजे, पुढे येऊन बोललं पाहिजे. तुम्ही जे घेताय, शिक्षण घेताय ते पुढे आलं पाहिजे. आज ठराविकच आली, श्रावणी आली, प्रेरित असल, नंदिनी आज आली नाही, प्राची आली नाही समोर. काय झालं आज? इकडं नुसतं शिष्यवृत्ती भेटून चालत नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण पुढे आलं पाहिजे. एकच जर आपण ध्येयात थांबलो तर तिथं थांबलो मग.
आपले यशानं हुरळून जायचं नाही आणि अपयशानं खचून जायचं नाही. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. अपयश आलं पाहिजे, त्याशी यशाचं आपल्याला महत्त्व कळत नाही. परंतु यश आलं म्हणून थांबायचं नाही, ते यश सातत्याने मिळवलं पाहिजे तर आपली प्रगती होणार आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या विषयावर बोललं पाहिजे. आता बाकीच्या पुढच्या जयंतीला बाकीचे बोला, आज काय बोललेत, पुढच्या कार्यक्रमाला बाकीचे बोललं पाहिजे, तयार झाले पाहिजे. तर आज परत एकदा मी आज या महामानवाला अभिवादन करण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचं, सर्व शिक्षक बंधू, महिला, विद्यार्थी या सर्वांचं मी परत एकदा अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि या ठिकाणी प्रस्तावित आणि माझं अध्यक्ष भाषण या ठिकाणी थांबवितो. धन्यवाद. जय हिंद.